मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शक्तिपीठ महामार्गाबाबत वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या मुळावर उठले आहेत, तेच कळीचे मुख्य नारद आहेत, असा आरोप कोल्हापूर जिल्हा शक्तिपीठ विरोधी कृती समितीचे जिल्हा समन्वयक गिरीश फोंडे यांनी केले. गुरुवार दिनांक 20 रोजी कोल्हापूर शाहू स्मारक येथे शक्तिपीठ विरोधात राज्यव्यापी बैठक होणार आहे. या पार्श्वभूमीवर मानगाव व अन्य परिसरात जनजागृती मेळावा घेण्यात आला आहे. अध्यक्षस्थानी राजगोंडा बेले होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी सहशेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवराज शेटे यांनी स्वागत तर आभार अभिषेक मगदूम यांनी मानले.
त्यांच्या एकजुटीचा
शक्तिपीठ महामार्ग रद्द शक्तिपीठ महामार्ग रद्द शेती आमच्या हक्काची,
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. नाही कुणाच्या बापाची.
शेती आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
कोल्हापूर सोडून या महामार्गाला विरोध नाही, शक्तिपीठ महामार्गाला, हे खोटं आहे. 24 जानेवारीला आंदोलन करून लोकांनी सिद्ध केलेलं आहे या 10 जिल्ह्यातल्या. पुन्हा आता ते खोटं बोलतात की आमदारांचं समर्थन आहे म्हणून. आमदारांची मिटिंग कधी झाली? काहीच नाही. त्यामुळे खोटं बोलणाऱ्या असा हा जो मुख्यमंत्री आहे, हाच मुळात काय की शेतकऱ्यांच्या मुळावर उठला आहे, तोच हा कळीचा नारद आहे. हा जे काही अलीबाबा 40 चोर म्हणतायत त्याच्यातला हाच खऱ्या रीतीने काय अलीबाबा आहे. हा चोर जो आहे चोरांचा डाकू आहे. आणि म्हणून यांना एक्सपोज करण्यासाठी आता 10 जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत ते शाहू महाराजांच्या या भूमीमध्ये, ज्या शाहू महाराजांनी शेतकरी बाजूची धोरणं आखली, तिथं 20 फेब्रुवारीला गुरुवारी सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मीटिंग चालणार आहे. आणि येणाऱ्या या अधिवेशनाच्या धर्तीवरती शेतकरी जे आहेत या देवेंद्र फडणवीसचा बुरखा फाडण्यासाठी तयार आहेत. त्यांना दाखवून देऊ की पूर्ण 12 जिल्हे नाही तर महाराष्ट्रातले इतर शेतकरी या शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा सोबत जोडून लढतील आणि फडणवीसना हा शक्तिपीठ महामार्ग जो आहे तो रद्द करायला भाग पाडतील, असा निर्णय आम्ही ह्या 20 तारखेच्या ह्याच्यामध्ये घेऊन त्या त्या तयारीसाठी आम्ही वेगळ्या गावांमध्ये मीटिंग घेत आहोत. तशी मानगावमध्ये आजची ही मीटिंग सर्वांनी यशस्वी केली. शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं या ठिकाणी संगम असलेलं ऐतिहासिक असलेलं गाव आहे. इथून लढ्याला सुरुवात झालेली आहे आणि नक्की आमच्या या लढ्याला यश मिळेल अशी आशा व्यक्त करतो.